नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. जैन बोर्डिंगच्या संदर्भामध्ये जे विक्री पत्र म्हणजे जे सेल डीड केलं गेलेलं आहे ते जर 1 नोव्हेंबरच्या आधी रद्द केलं नाही तर देशभरामध्ये दिगंबर जैन समाज आंदोलन उभं करणार आहे, असं थेटपणे गुप्ती नंदजी महाराज यांनी धर्मादाय आयुक्तांचे प्रतिनिधी, शासकीय अधिकारी आणि ट्रस्ट चे विश्वस्त या दोघांनाही फटकारलेलं आहे. आणि या फटकारण्यामुळं सर्वात मोठी अडचण कुणाची झालेली आहे तर ती मुख्यमंत्री devendrafadanvis आणि पंतप्रधान narendramodi आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांची. आता आपण व्हिडिओ पाहणार आहोत की गुप्ती नंदजी महाराज यांनी कोणत्या शब्दामध्ये या ट्रस्टींना आणि अधिकाऱ्यांना झापलेलं आहे. ते इतकं झोंबणार आहे की आता आपण हे धर्मसंकट आपल्या सख्या मित्रामुळे म्हणजे विशाल गोखले आणि त्याला आश्रय देणारा त्यांचा भागीदार मुरलीधर मोहोळ हा खासदार मंत्री यामुळं हे उभं राहिलेलं आहे. याची चिंता करावी लागणार आहे. आणि त्या दृष्टीने सरकारसमोर, महाराष्ट्राच्या सरकारसमोर आणि केंद्राच्या सरकारसमोर धर्मसंकट आहे. कारण PMO आणि CMO या दोघांकडे तक्रार जशी केलेली आहे त्याचप्रमाणे mumbai उच्च न्यायालयामध्ये देखील तक्रार केली गेलेली आहे. आता आपण थेटपणे बघू गुप्ती नंदजी महाराज यांनी कोणत्या शब्दामध्ये फटकारलेला आहे.
हमारा कैसा ट्रस्ट है कि ट्रस्ट के कागज में मंदिर गायब हो गए यहाँ पर। ऐसा क्या आप कर रहे हैं? ऐसा कौन सा डेवलप करना चाहते हैं? धर्म का विनाश करना चाहते हैं आप? मंदिर को तोड़ना चाहते हैं? मंदिर को बेचना चाहते हैं? बेच दिया आपने, कर्जे में रख दिया मंदिर को। ये ट्रस्ट के कर्तव्य है क्या आपके? इसके लिए आपको सौंपा है ट्रस्ट ये? बेचारा वो दाता है जिसने दान किया है, क्या आपको बेचने का अधिकार है कहीं से? राइट से क्या आपको? जिस दाता ने दान किया उस ट्रस्ट की डीड में लिख करके दिया कि आप इसको बेच नहीं सकते, खरीद नहीं सकते, आप इसको बदल नहीं सकते, फिर क्या राइट आपको बेचने का? आपको आना नहीं चाहिए साधु के पास में। मेरी लाइफ पहली बार मैं 35 साल के अंदर में मैं चल करके यहाँ पर आया हूँ। मैं बहुत देर से इंतजार कर रहा हूँ, बैठा हूँ मैं काफी देर
यस, बिल्कुल गुरुवार सही बात।
आधे घंटे से बैठे हो।
से मैंने मनीष के फोन करवाया, मैंने बोला कि बुला के लेके आओ, उसके बाद भी आप आ नहीं सकते।
नहीं नहीं गुरुवार।
आपको कोई साधु का महत्व नहीं है? क्या महत्व आपको है?
क्या महत्व है?
आज 5-10 दिन से त्यागी आचार्य आप एक दिन नहीं
क्या विनय आपकी है? और ध्यान रख लेना,
जैनी साधू आपकी साधू.
आपले जिम्मेदार नहीं.
1 तारीख के पहले पहले ये डील कैंसिल हो जाना चाहिए।
बाकी कोणी बोलू नका.
महाराज जी बोल रहे हैं.
धर्म को बेचने किसी को अधिकार नहीं है। जिसने दान किया उसको बेचने का अधिकार नहीं है। हमारा शास्त्र बोलता है जिसने दान दे दिया वाचन दोषी को बेचने का अधिकार नहीं, उनके बच्चों के अधिकार है। कौन किसका राइट है उसको धर्म को बेचने का? ये समाज को सौंपा गया है, समाज को दान किया गया है, ट्रस्ट का रजिस्टर्ड यहाँ पर है। ये बच्चों के लिए गुरुकुल है। इतने बच्चों को भविष्य आपने बिगाड़ा उनका लेकर के। साधु की तपस्या का स्थान है ये पूरा मंदिर कैंपस है। ये पूरा अकेले उतना मंदिर है क्या? यहाँ से लेकर के पूरे कंपाउंड से लेकर पूरा मंदिर परिसर ही पूरा आता है। वो कुएं से भगवान के अभिषेक का जल आता है, साधु के आहार की व्यवस्था बनती है। किसको बेच सकते हैं आप यहाँ पर? यदि 1 तारीख के पहले पहले डील कैंसिल नहीं हुआ तो बहुत बड़ा आंदोलन यहाँ पूरे देश के अंदर खड़ा हो जाएगा। जिम्मेदार आप सब होंगे इसके अंदर में। मैं चैरिटी कमिश्नर कोई नाम नहीं रखता हूँ, कारपोरेशन गलती बिल्कुल नहीं निकालता हूँ, क्योंकि आपने कागज जो पेश किए, आपने घोटाला किया, आपने गलत कागज पेश किए और कारपोरेशन को आपने अंधेरे में रखा है, चैरिटी कमिश्नर को आपने अंधेरे में रखा है, आपने सबको अंधेरे में रखा है। ये आपका दायित्व नहीं है। आप ट्रस्टी है, मतलब समाज का विश्वास बने, विश्वास पात्र विश्वस्त कहलाता है, वो ट्रस्टी कहलाता है। समाज को धोखे में रखने वाला विश्वस्त नहीं कहलाता है।
नहीं, अभी महाराज जी चेयरमैन के साथ बात होनी चाहिए. आप ऐसा सिर्फ शांत बैठ के सवाल नहीं छूटने वाला. आप जब तक आप चेयरमैन से बात नहीं कराएंगे हम यहाँ से जाने वाले नहीं और आपको भी यहाँ से यहाँ तक रुकना पड़ेगा.
हाँ
महाराज जी, स्मारक की जमीन है, एक स्मारक है,
क्लियर है?
हाँ,
तो स्मारक कैसे आप डिजॉल्व
बराबर है, बेच सकते हैं.
ग्रांटेड है, चैरिटेबल है, दान कर दिया आपको।
कर सकते हैं?
वो उधर बैठे देख रहा है.
पहले तो आपको इतना विनय कॉमन सेंस होना चाहिए कि साधु यहाँ बैठे तो हम पहले उनके आके दर्शन करें, तुम्हारे सारे काम सीधे हो जाए।
उधर बैठे देख रहे आप कर
तुम्हारे अंदर इतनी विनय भी नहीं है, तुम्हारे काम यहाँ पर चल रहे हैं, साधु के पास में आने को आप तैयार नहीं हो।
बराबर.
मेरे को सामायिक को बैठना बहुत देर से इंतजार करो, चलो भाई अपन चलते हैं, अपन भगवान के लिए चलते हैं। हमारे भगवान बिक जाए इससे बड़ी और शर्म की बात क्या होगी? मंदिर बिक जाए इससे बड़ी शर्म की बात और क्या होगी?
चेयरमैन के साथ बात कर दो.
बात हमारे.
दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. हे बघा की जैन बोर्डिंगचं प्रकरण आता पुणेकरांना नव्हे, महाराष्ट्राला नव्हे, तर संपूर्ण देशातल्या दिगंबर जैन समाजाला हे आता माहिती झालेलं आहे की नेमकं काय झालेलं आहे. जी व्यक्ती, जी राजकारणी व्यक्ती महापौर होती, महापौर पदाच्या काळामध्ये तिथं ऑफिस ऑफ प्रॉफिटचा काही प्रश्न आला नाही, त्याच्यामुळे ते बिल्डर राजकारणी ठरले असा आरोप राजकीय विरोधक त्यांचे मुरलीधर मोहोळ यांचे रवींद्र धंगेकर यांनी केलेला आहे पुराव्यानिशी. आता लोकसभा निवडणूक झाल्याच्या दरम्यान त्यावेळेला आपल्याला मतं मिळाली पाहिजेत म्हणून विशाल गोखले यांच्या खांद्यावर हात टाकून मुरलीधर मोहोळ या जैन मंदिरामध्ये आले होते.
अर्थात ते प्रचारासाठी आले होते की नेमकं त्यांच्या मनामध्ये काय होतं हा प्रश्न विचारावा अशा पद्धतीचा एक अपराध कळत न कळत मोहोळ यांच्याकडून झालेला आहे. आता ते पकडले गेलेले त्या अर्थाने त्यांनी सांगितलं की आता मी याचा भागीदार नाही, माझी भागीदारी संपल्यानंतर हा व्यवहार झालेला आहे, अशी कागदोपत्री सुटका त्यांना करता घेऊन म्हणजे जमणार नाही त्यांना. त्यांच्यावरती जबाबदारी आहे, त्यांना एक लोकप्रतिनिधी म्हणून मोठी जबाबदारी आहे. काल त्यांनी म्हटलेले की मला समाजाविषयी आस्था आहे, समाजाचा माझ्यावर प्रेम आहे, मग आता त्यांनी स्वतः लोकप्रतिनिधी म्हणून पुढाकार घेतला पाहिजे. गुप्तानंदजी महाराज यांनी सांगितलेलं आहे 1 नोव्हेंबरच्या आत हे डीड कॅन्सल करा आणि जर तुम्हाला जनाची नाही मनाची असेल तर ही 90 वर्षापूर्वीची मूर्ती बघा आणि याचं श्रद्धा काय आहे या लक्षात घ्या. हे 3.5 एकर जे परिसर आहे या परिसरामध्ये हे मंदिर आहे आणि ही मंदिर जे बांधलेलं जे आहे आणि त्याच्या अवतीभोवती जी जागा आहे तिथं जे झाड आहेत हे सगळे त्याच्या मंदिराच्या श्रद्धेचे विषय आहेत आणि लाखो भाविकांच्या श्रद्धेचे विषय आहेत. आता नगरसेवकापासून पंतप्रधानापर्यंत आमची कुणाबद्दलही काहीही तक्रार नाही. आम्हाला फक्त आमच्या श्रद्धांचा अधिकार आहे, आम्हाला धार्मिक अधिकार आहे. ही पूजा विधी करण्याची जागा आहे, हे प्रार्थना मंदिर आहे, हे सगळं लक्षात घेऊन हा व्यवहार ताबडतोब रद्द झाला पाहिजे अशी मागणी केलेली. आणि बघा, धर्मादाय आयुक्त अमोघ कलौती यांनी ज्या पद्धतीने मंदिर आहे की नाही याची आपल्या पुण्याच्या सहाय्यक धर्मादाय आयुक्तांच्या मार्फत परवानगी देण्याच्या आधीच चौकशी केली नाही, त्यांनी थेट परवानगी देऊन टाकली. आणि मग ज्या वेळेला आता हे सगळं 70 कोटी कसे उभे राहिले, बिरेश्वर कर्नाटकची पतसंस्था, बुलढाणा पतसंस्था 70 कोटी 2 दिवसामध्ये, मग ते सगळं उघडकीला आलं. मग ॲडव्होकेट योगेश पांडे यांनी mumbai उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली, राजू शेट्टी यांनी मोठं आंदोलन उभं केलं, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 20,000 लोक आले. आणि मग कलौतींनी काय केलं की आपल्याच अनुमतीच्या निर्णयाला कलाटणी दिली.
आणि ते स्थगित केलं. आता या भाविकांची काय मागणी आहे, जैन समाजाची काय मागणी आहे की हे नुसतं स्थगिती तात्पुरती वगैरे द्यायचं नाही, हे पूर्ण रद्द करा. आता 90 वर्षापासूनचे सगळे पुरावे दिलेले आहेत, मंदिर समोर दिसत आहे आणि मंदिर आहे की नाही इथपासून जर सरकारला आता चौकशी करावी वाटते, म्हणजे याचा अर्थ डोळे झाकून परवानगी का दिली एवढी कोट्यावधीच्या रुपयांच्या व्यवसायाला? आपले जे मंत्री, खासदार हे जे दबाव आणत आहेत त्याला आपण बळी का पडलो याचा विचार त्या अधिकाऱ्यांना आता करावा लागणार आहे. आणि मग आता सरकार नेमकं या पुढच्या 4-6 दिवसामध्ये नेमकं काय निर्णय घेत आहे याकडे अवघ्या दिगंबर समाजाचं नव्हे तर संपूर्ण प्रत्येक धर्मातील भाविकांचं लक्ष लागलेलं आहे एवढंच. तर हे चॅनल सबस्क्राईब करावं आणि इतरांना शेअर देखील करावं. खूप खूप धन्यवाद.